ज्या वेळेला मी व्यवसाय करायला लागलो 2000 सालापासून, मी सांगितलं की वेगवेगळे व्यवसाय केले. कारण सगळ्यात पहिलं तर ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की जे आपण शिक्षण घेतले त्याच्यामध्ये व्यवसाय कसा करायचा हे कधी शिकवलेलं नाही.
करेक्ट.
पण एक चांगला नोकरदार तुम्ही कसं होऊ शकता हे चांगल्या पद्धतीने शिकवलं गेलं.
हं.
त्यामुळे व्यवसाय कसं करायचा हे माहीत नसल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की व्यवसाय करताना आपल्याला अडचणी होतात आणि त्या अडचणी मला आल्या. आणि किंबहुना एवढ्या ज्या अडचणी जर आल्या तर कोणताही व्यावसायिक व्यवसाय नाही करू शकत. म्हणजे कुठंतरी त्याची पेशन्स लेवल असली तर तो सोडतो सुद्धा की अरे किती व्यवसाय करायचे, प्रत्येक वेळेला हा चेंज तो चेंज.
बरोबर. हं.
पण याच्यामध्ये मी पाहिलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी साथ लाभली ती माझ्या कुटुंबाची. म्हणजे अख्खं कुटुंब पाठीमागं उभं होतं की तू कर, एक ना एक तरी दिवस व्यवसायामध्ये यश येऊ शकतं.
ओके. हं, हं, हं.
बरं, हे व्यवसाय करत गेलो ते एकाच कारणामुळे, कारण स्वप्न मोठी होती. सातवीत असताना असा विचार होता की ऑडी, BMW, Mercedes गाडी घ्यायची. आणि मग ज्या वेळेला एक छोटासा धंदा करायचो भाजीचा, त्यावेळेला ती भाजीची गड्डी सांगायची काय अरे 10 रुपयाच्या भाजीच्या गड्डीवरती हे येऊ शकत नाही. मग ते व्यवसाय चेंज व्हायचे.
हं.
म्हणजे व्यवसाय का चेंज झाले तर स्वप्न मोठी होती म्हणून. पण व्यवसाय का बदलावे लागले, कारण ते व्यवसाय करायचो पण त्याच्यातून म्हणावा असं मला त्याच्यातून रिस्पॉन्स भेटत नव्हता किंवा त्या पद्धतीचा व्यवसाय होत नव्हता.
करेक्ट.
मग ह्या गोष्टीचा आम्ही ज्यावेळेला 2011 ते 2017 मध्ये ज्यावेळेस स्टडी केला त्यावेळेला मला कळलं की आपल्याला जेवढं माहिती आहे त्या पद्धतीने आपण व्यवसाय करतो.
हं.
खरं तर प्रत्येकाची अपेक्षा असते की मी व्यवसाय केल्याच्या नंतर तो मोठ्या लेवलला व्यवसाय जावा किंवा एक मोठा ब्रँड व्हावा, हे प्रत्येकाची अपेक्षा असते.
बरोबर. हं.
पण तो मोठ्या लेवलचा व्यवसाय करायचा कसा, मोठ्या लेवलला आपण तो ब्रँड घेऊन जायचं कसं, याचा कोणीच अभ्यास करत नाही.
करेक्ट. हं.
मग ह्या गोष्टीचा आम्ही अभ्यास केला 2011 ते 2017. मग ब्रँडिंग कसं असायला पाहिजे, हा मग मार्केटमध्ये मार्केटिंग कशी करायची, प्रोडक्टमध्ये युनिकनेस काय असायला पाहिजे, आपले सेल्स टेक्निक काय असायला पाहिजे, मॅन पॉवर कशी हँडल करायची, त्याच्यानंतर SOP काय असतात, प्रोसेस काय असतात, प्लॅनिंग काय करायचं, मग वेगवेगळे डिपार्टमेंट कसे असतात, त्याला कसं हँडल करायचं, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही 2017 या 11 ते 2017 मध्ये आम्ही त्या शिकून घेतल्या.
अच्छा. करेक्ट. हं. अच्छा.
फायनान्स कसा मॅनेज करायचा, कारण आम्हाला आलेल्या सगळ्यात मोठ्या अडचणी त्या होत्या.
हं.
व्यवसाय तर आपण एकदम कुणाला असं वाटत नाही की मी व्यवसाय टाकल्यावरती फेल व्हावा, पण आपण ज्या जोशनी व्यवसाय चालू करतो त्या या सगळ्या गोष्टींचा आपण बिलकुलही विचार करत नाही आणि तो आम्हीही केला नव्हता कदाचित, त्याच्यामुळे ते व्यवसाय फेल झाले.
बरोबर आहे. हं, हं.
आणि मग नंतर या सगळ्या गोष्टींचा विचार करून ज्यावेळेला आम्ही 2017ला या व्यवसायाची सुरुवात केली त्यावेळेला आम्ही जेवढ्या गोष्टी 11 ते 17 मध्ये ज्या शिकल्या होत्या आणि प्लस ज्या 32 व्यवसायांचा अनुभव बरोबर होता, अनुभवाची शिदोरी बरोबर असल्यामुळं आणि थेरॉटिकल नॉलेज घेतल्यामुळं मग ते 2017ला आम्हाला तो व्यवसाय करायला तेवढं अवघड नाही गेलं.
बरोबर.